नमस्कार मित्रांनो, गेम फिरला. 4 दिवसामध्ये एकनाथ शिंदेंना 3 जब्बर धक्के, घडामोडींना वेग सुरू झाला आहे. काय आहे ही बातमी आपण सविस्तर या चॅनलच्या माध्यमातून बघणार आहोत. चला तर मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात Aapli Rajniti channel. सोलापुरातून मोठी बातमी समोर येत आहे. 4 दिवसांपूर्वी शिवसेना संपर्क प्रमुख शिवाजी सावंत यांनी पक्षाचा राजीनामा दिला. त्यानंतर शिवसेना शिंदे गटाच्या सोलापुरातील 11 पदाधिकाऱ्यांनी आपल्या पदाचा राजीनामा दिला. शिवसेना जिल्हा समन्वय आणि माजी महापौर दिलीप कोल्हे यांनी पुढाकार घेत 11 जणांचे राजीनामे पक्षाकडे दिले होते. दरम्यान त्यानंतर आता शिवसेनेचे शिंदे गटाला सोलापुरातून आणखी एक मोठा धक्का बसला आहे आणि तो आपण बघणार आहोत. सोलापुरात शिवसेना शिंदे गटाच्या युवा सेनेतील 21 पदाधिकाऱ्यांनी आपले पदाचे राजीनामे दिले आहेत. शिवसेना संपर्क प्रमुख शिवाजी सावंत यांच्या समर्थस्थानी या युवक सेनेच्या पदाधिकाऱ्यांनी आपले राजीनामे दिले आहेत. पक्षाचे संपर्क प्रमुख शिवाजी सावंत यांना डावलून पक्षाचे पदे दिले जात आहेत. महेश साठे यांनी पक्षप्रमुख लोकसभा संपर्क प्रमुख महेश साठे हे पक्षातील वरिष्ठांची मोठी दिशाभूल करत आहेत, त्यामुळे आम्ही पदांचा राजीनामा देत असल्याचं या युवकांच्या पदाधिकाऱ्यांनी म्हटलं आहे. या शिवसेना शिंदे गटासाठी मोठा धक्का मानला जात आहे. नेमकी काय आहे आरोप याकडे आपण थोडं लक्ष देऊया. लोकसभा संपर्क प्रमुख संजय साठे यांच्या विरोधात सोलापूर शिवसेना शिंदे गटातील पदाधिकारी आक्रमक झाले आहेत. संजय साठे यांनी शिवाजी सावंतच्या मतदारसंघात पदाधिकाऱ्यांची निवडी केल्याची या पदाधिकाऱ्यांची तक्रार आहे. मात्र या तक्रारीची अद्याप एकनाथ शिंदे यांनी दखल न घेतल्याचं हे पदाधिकारी नाराज आहेत. 4 दिवसांपूर्वी शिवाजी सावंत यांनी आपल्या पदाचा राजीनामा दिला होता. त्यानंतर आणखी 11 पदाधिकाऱ्यांनी आपल्या पदाचा राजीनामा दिला. आज युवा सेनेचे तब्बल 21 जणांनी आपल्या पदाचा राजीनामा दिला आहे. त्यामुळे सोलापुरात शिवसेना शिंदे गटाच्या आणखी अडचणी वाढण्याची शक्यता आहे. सोलापुरात एकनाथ शिंदे यांना धक्का बसला आहे. मात्र दुसरीकडे शिंदे हे राज्यात उद्धव ठाकरे यांना धक्क्यावर धक्के देत आहेत. आज मुंबईमध्ये आणखी एक माजी नगरसेवकांनी शिवसेना शिंदे गटात प्रवेश केला आहे. आतापर्यंत तब्बल 124 माजी नगरसेवकांनी शिवसेना ठाकरे गटातून शिवसेना शिंदे गटात प्रवेश केला आहे. तर तुम्हाला काय वाटतं हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.